लाडक्या बहिणीसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आली आहे. आता ज्या लाडक्या बहिणीला ऑक्टोबरचा हप्ता मिळाला त्यांना आता लगेच नोव्हेंबरचा 17वा हप्ता खात्यात जमा होणार. स्वतः मुख्यमंत्र्यांनी लेखी आदेश दिला आहे. खरंच हा लाडक्या बहिणीसाठी मोठा आनंदाचा क्षण आहे. 5 मिनिटांपूर्वीच मुख्यमंत्र्यांनी नोव्हेंबरच्या निधी वितरणाचा GR दाखवला आहे. मुख्यमंत्री म्हणाले की पुढील 8 दिवसात संपूर्ण राज्यात निवडणुका सुरू होणार असून त्या निवडणुका 2 महिने चालणार आहेत आणि त्यामुळेच मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब हा निर्णय घेतला आहे. खरंच लाडक्या बहिणींची लॉटरी लागली आहे. आता ज्या बहिणींना ऑक्टोबरचा हप्ता मागच्या 2 दिवसात मिळाला असेल त्याच बहिणींच्या खात्यावर आता नोव्हेंबरचा 17वा हप्ता आता लगेच जमा होणार आहे. राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी आज पुन्हा एकदा 420 कोटीचा चेक मंजूर केलेला आहे, ज्यामुळे नोव्हेंबरच्या हप्त्याचे पैसे वितरण हे लगेच सुरू होणार आहे. आता नोव्हेंबरचा हप्ता तर मिळणारच आहे, पण ज्या बहिणींना अजूनही ऑक्टोबरचा हप्ता मिळाला नाही त्यांच्यासाठी देखील मुख्यमंत्र्यांनी एक महत्त्वाची सूचना दिली आहे. मुख्यमंत्री म्हणाले, ऑक्टोबरचा हप्ता 2 दिवसापूर्वी सुरू झाला होता. ऑक्टोबरच्या हप्त्याचे 2 टप्पे झालेले आहेत. आज तिसरा टप्पा होणार आहे. आज तिसरा टप्पा संपल्यानंतर लगेच नोव्हेंबरच्या हप्त्याचा पहिला टप्पा सुरू होणार आहे, कारण निधी हा बँकांना वर्ग करण्यात आलेला आहे. GR आल्यामुळे 17व्या हप्त्याचा मेसेज देखील लाडक्या बहिणीला आता लगेच येणार आहे. आता ज्या बहिणीला ऑक्टोबरचा हप्ता मिळाला त्यांना नोव्हेंबरचा हप्ता देखील लगेच मिळणार आहे. राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी नोव्हेंबरच्या हप्त्याच्या पहिल्या 12 जिल्ह्यांची यादी देखील जाहीर केली आहे. हे 12 जिल्हे असे आहेत की जिथे आज कोणत्याही क्षणी नोव्हेंबरचे पुन्हा एकदा 1500 रुपये जमा होणार आहेत. पहा, आचारसंहिता लागणार आहे आणि आचारसंहिता लागली की पैशांचं वितरण होत नसल्यामुळे सरकारने अतिशय तातडीने हा निर्णय घेतलाय, ज्यामुळे आज 12 जिल्ह्यात, उद्या 12 आणि परवा 12 जिल्ह्यांमध्ये 17व्या हप्त्याचं वितरण होणार आहे. अशी पक्की 100% खरी बातमी आली आहे, कारण निवडणुकामुळे सरकारने हा अतिशय वेगाने निर्णय घेतलाय. तुम्हाला आठवत असेल, मागच्या वर्षी 2024मध्ये ज्यावेळेस विधानसभा निवडणूक होती तर त्यावेळेस सरकारने आचारसंहिता लागण्याआधी नोव्हेंबरचा हप्ता देखील ॲडव्हान्समध्ये दिला होता आणि यावेळेस देखील जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका, पंचायत समित्या अशा निवडणुका संपूर्ण राज्यात होणार आहे आणि निवडणुकांचे वेळापत्रक हे जानेवारीपर्यंत चालणार आहे. म्हणजे संपूर्ण राज्यात जानेवारीपर्यंत निवडणुका सुरू राहणार आहेत, ज्यामुळे सरकारला माहिती आहे की बहिणींना आत्ताच्या आत्ता पैसे दिले नाही तर ते जानेवारीपर्यंत देता येणार नाहीत. त्यामुळे सरकारने आत्ताच्या आत्ता अर्जंट पैसे देण्याचा निर्णय घेतला, कारण की बहिणीला जर खुश केले नाही तर बहिणी मतदान करणार नाहीत. कारण विधानसभेमध्ये महायुतीचं सरकार आलं आहे तर ते फक्त बहिणींच्या मतांवर आलेलं आहे. त्यामुळे बहिणींना नाराज करणे सरकारला परवडणार नाही. एक तर भाऊबीजेला कुठली ओवाळणी आली नाही, दिवाळीला कुठला बोनस आला नाही, त्यामुळे महिला नाराज होत्या. ऑक्टोबरच्या हप्त्याला उशीर झाला होता, त्यामुळे सरकारने बहिणींची नाराजी दूर करण्यासाठी निधी वितरण अतिशय वेगानं सुरू केलं आहे.
त्यामुळेच लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता हा 100% फिक्स हा जमा होणारच आहे. फक्त दोन नियम पाळणं गरजेचं आहे. ज्या बहिणी ह्या दोन नियमात बसतील त्यांनाच नोव्हेंबरचा हप्ता जमा होणार आहे. त्यामुळे दोन नियम लक्षपूर्वक जाणून घ्या, कारण काल रात्री झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत लाडकी बहीण योजनेसंदर्भात दोन नवे नियम लागू करण्याचा निर्णय झालेला आहे. आता इथून पुढचे सगळे पैसे म्हणजे नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीचे सगळे पैसे ह्या दोन नियमानुसार येणार आहेत. यातील पहिला नियम हा KYCचा आहे, तर दुसरा नियम हा बँक खात्याचा आहे. त्यामुळे तुम्ही जर KYC केली असेल किंवा केली जरी नसेल तरीही KYCचा नियम तुम्हाला लागू होणार आहे. कारण की ज्या ज्या महिलांनी शिकली त्या महिलांनी 80% महिलांनी KYCमध्ये दोन चुका केलेल्या आहेत. या चुकांमुळे KYC करून देखील लाडक्या बहिणीचे पैसे बंद होणार आहेत. KYC केली असेल तर नोव्हेंबरचा हप्ता येणार नाही. याचबरोबर काही अशी बँक खाते आहेत की ज्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार नाहीत. 8 बँकांची नावे मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आली. ह्या अशा 8 बँका आहेत की ज्या बँकेत जर महिलांचे खाते असतील तर त्या बहिणीला पैसे येणार नाही असं सांगण्यात आलेलं आहे. तसेच पोस्ट खात्याचा देखील एक मोठा प्रॉब्लेम झाला आहे. पोस्ट खात्यामध्ये एक सर्वात मोठा घोटाळा झाला, ज्यामुळे लाखो महिलांचे पैसे हे तिथून गायब झालेले आहे. अमरावतीमध्ये, नागपूरमध्ये एक मोठा घोटाळा पोस्ट खात्यात झाला आहे. त्यामुळे तुमचं जर पोस्टात खातं असेल तर तुम्ही लक्षपूर्वक हा व्हिडिओ पाहायचा आहे. पहा, सरकारने ऑक्टोबरच्या हप्त्याबरोबरच नोव्हेंबरच्या हप्त्याचे वितरणाची देखील तयारी लगेच केलेली आहे. त्यामुळे आता कोणत्याही क्षणी तुम्हाला आता मेसेज येणार. फक्त तुम्ही या 12 जिल्ह्यात असाल तर आज किंवा उद्या तुम्हाला मेसेज येणार आहे. त्यामुळे जिल्ह्यांची यादी पहा, बँकांची यादी देखील सरकारने दिलेली आहे. कोणत्या कोण नियमानुसार पैशांचं वितरण होणार आहे सगळी सविस्तर माहिती तुम्हाला देणार आहे. कारण की 50 लाख लाडक्या बहिणींना आता अपात्र करण्याचं ठरवलेलं आहे. कारण की ऑक्टोबरच्या हप्त्यापर्यंत नियम वेगळे होते आणि नोव्हेंबरच्या हप्त्याला आता वेगळे नियम लावले जाणार आहेत. त्यामुळे लक्षपूर्वक हा व्हिडिओ पाहायचा आहे. जर तुम्हाला खरंच नोव्हेंबरचा हप्ता पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहायचा आहे. लाडक्या बहिणीसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आली आहे, कारण 5 मिनिटांपूर्वी स्वतः मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले आहेत. मुख्यमंत्री म्हणाले की ऑक्टोबर महिन्याचा हप्ता कालपासून जमा होण्यास सुरुवात झाली असून महिलांची नाराजी दूर करण्यासाठी आणि त्यांना खुश करण्यासाठी तसंच पुढे निवडणुका आणि आचारसंहिता लागणार आहेत, त्यामुळेच मुख्यमंत्र्यांनी 500 कोटीचा नोव्हेंबरचा चेक आज सकाळीच बँकांमध्ये वर्ग केलेला आहे, ज्यामुळे आज थोड्याच वेळात लाडक्या बहिणींच्या खात्यात नोव्हेंबर महिन्याचे पैसे जमा होणार आहे. लाडक्या बहिणींसाठी अतिशय वेगवान निर्णय घेतला गेला आहे. ऑक्टोबरच्या हप्त्याला प्रतीक्षा करणाऱ्या महिलांसाठी कालपासून पैसे जमा होण्यास सुरुवात झाली असून अखेर प्रतीक्षा संपली. लाडक्या बहिणींना ऑक्टोबरच्या हप्त्याचं वितरण पहिल्या टप्प्यात काल झालेलं आहे.
आज दुसरा टप्पा ऑक्टोबरचा सुरू होणार, पण त्यातच नोव्हेंबरच्या हप्त्याची खुशखबर आलेली आहे. नोव्हेंबरच्या हप्त्याच्या याद्या दिल्या, मंजुरी मिळाली, ज्यामुळे लाडक्या बहिणीला आता लगेच नोव्हेंबरचा हप्ता मिळणार. पण नोव्हेंबरच्या हप्त्याचं वितरण हे वेगळ्या पद्धतीने होणार आहे. पूर्वीचे हप्ते सर्व बहिणीला मिळायचे, पण नोव्हेंबरचा हप्ता दोन नव्या नियमानुसार वाटप केला जाणार आहे. नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी लाडक्या बहिणींच्या दोन वेगळ्या याद्या सरकारने तयार केल्या आहे. पहिले हप्ते सरसकट सर्व बहिणीला मिळायचे, पण नोव्हेंबरचा हप्ता सर्व बहिणीला मिळणार नाही. तसंच बँकांचा एक कडक नियम लागू झाला आहे. 8 अशा बँका आहेत की ज्या बँकेत जर महिलांचे खाते असेल तर त्यांना कुठलेही पैसे मिळणार नाही. 8 बँकेत खाते असणाऱ्या महिला अपात्र होणार आहेत. तसंच सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे की सगळ्या बहिणीला मी पैसे देणार नाही. ज्या ज्या बहिणींनी GYC, ज्या ज्या बहिणींनी KYC केली आहे, सरकारने स्पष्टपणे सांगितलं होतं की 18 नोव्हेंबरच्या आधी सगळ्या बहिणींनी KYC खाऊन घ्या. आता बहिणीला वाटलं डेट पुढे आहे आणि काही बहिणीला KYC न करताही ऑक्टोबरचा हप्ता जमा झाला आहे. पण आता हे चालणार नाही, कारण की KYC न केलेल्या बहिणीला तर हप्ता येणारच नाही. पण त्याचबरोबर ज्या बहिणींनी KYC केली आहे तर KYCमध्ये देखील अनेक चुका झालेल्या आहेत, तर त्या चुका जर दुरुस्त केल्या नाही तर लाडक्या बहिणीला नोव्हेंबरचा हप्ता मिळणार नाही. लक्षात घ्या, निवडणूक एकदा जर सुरू झाली तर ती जानेवारीपर्यंत सुरू राहणार आहे आणि जानेवारीपर्यंत एकही रुपया तुमच्या खात्यात येणार नाही. आणि तुम्हाला तर माहीत आहे, निवडणुकानंतर पैसे घ्यायला खूप उशीर होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही eKYCमधल्या ह्या दोन चुका लक्षपूर्वक पाहून घ्या. ज्यांनी eKYC केली नाही तर त्यांनी नेमकं काय करायचं सगळं सविस्तर तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. पहा, व्हिडिओमध्ये आपण सगळं सविस्तर जाणून घेणार आहोत. पहा, आता सगळ्यात आधी आपण पाहणार आहोत की नेमकं नोव्हेंबरचा हप्ता कोणत्या कोणत्या महिलांना मिळणार आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ऑक्टोबरचा हप्ता ज्या ज्या महिलांना मिळाला नाही मग त्यांचा दुसऱ्या टप्प्यामध्ये कोणत्या कोणत्या जिल्ह्यात आज वाटप होणार आहे, उद्या तिसऱ्या टप्प्यामध्ये कोणत्या कोणत्या जिल्ह्यात वाटप होणार आहे, नोव्हेंबरच्या पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या 12 जिल्ह्यांची यादी सरकारने दिलेली आहेत, सगळं सविस्तर तुम्हाला आता जाणून घ्यावं लागेल. पहा, फार थोडा वेळ राहिलेला आहे आणि शेवटचा टायमिंग आहे, कारण की तुम्हाला जसं माहीत आहे की मागच्या वर्षी ऑक्टोबरमध्ये आचारसंहिता लागली होती, यावेळेस नोव्हेंबरमध्ये लागते. महिना बदलला तरी कंडिशन तशीच आहे, परिस्थिती तशीच असते. आचारसंहिता लागली की कुठल्याही एक रुपयाचा व्यवहार सरकारला करता येत नाही. त्यामुळे तुम्ही जर ह्या चुका लवकरात लवकर सुधारल्या, KYC जर करून घेतली तर तुम्हाला पैसे मिळणार आहे. तसंच दोन नियम लक्षपूर्वक जाणून घेतले, बँका महत्त्वाच्या कोणत्या आहेत जर त्या समजल्या तर तुम्हाला पैसे लवकरात लवकर येणार आहे. त्यामुळे तुम्ही दोन्ही यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही हे कसं चेक करायचं, नोव्हेंबरचा हप्ता तुम्हाला येणार की नाही, सगळं सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. हा व्हिडिओ हा एक क्षणही स्किप करू नका. आता सगळ्यात आधी आपण पाहतोय की ऑक्टोबरचं नेमकं काल कोणत्या कोणत्या जिल्ह्यात झालेलं आहे, आज कोणत्या जिल्ह्यात ऑक्टोबरच्या हप्त्याचे वितरण होणार आहे, पहिल्या टप्प्यातले ऑक्टोबरच्या हप्त्याचे जिल्हे कोणते आहेत हे आपण सगळ्यात आधी पाहूयात आणि त्यानंतर लगेच नोव्हेंबरच्या हप्त्याचे जिल्हे लगेच पाहणार आहोत.
पहा, ऑक्टोबरच्या हप्त्याचं वितरण आहे तर ते काल सुरू झालं होतं आणि ज्याचं GR 29 ऑक्टोबरला आला होता, म्हणून वितरण करत असताना त्यांनी महत्त्वाचे जे 8 जिल्हे आहेत तर त्यांचा नंबर काल लावलेला आहे.
आणि आज कोणत्या जिल्ह्यामध्ये येणार आहे तेही तुम्हाला सांगणार आहे. तर कालचे 8 जिल्हे कोणते ते एकदा लक्षपूर्वक पाहून घ्या की काल कोणत्या कोणत्या 8 जिल्ह्यांमध्ये पैसे आले, कोणत्या कोणत्या बँकेत पैसे आले. पहा, सगळ्या बँकेत पैसे आलेले नाहीये. काही अशा बँका होत्या की ज्याच्यामध्ये पैसे आलेले नाहीये. पहा, सगळ्यात आधी बँका जर आपण बघायला गेलं तर स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये काल पैसे आलेले आहेत, त्यानंतर बँक ऑफ इंडियामध्ये आलेले आहेत. त्याचबरोबर आपण जर बघायला गेलं तर बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये आलेले आहेत, त्यानंतर इंडियन ओव्हरसीज बँकेमध्ये आलेले आहेत, कॅनरा बँकेमध्ये आलेले आहेत, सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये पैसे आलेले आहेत. त्याचबरोबर प्रायव्हेट बँकांमध्ये HDFC बँकेमध्ये, ICICI बँकेमध्ये अशा बँकात पैसे आलेले आहे. पोस्ट खात्यामध्ये बऱ्याचशा महिलांना मेसेज येण्यामध्ये अडचण झालेली आहे, त्यामुळे पोस्टात खातं असेल तर थोडंसं तुम्ही मिस कॉल नंबरला हे देऊन तुम्ही तुमचा बॅलन्स चेक करून घ्यायचा आहे. आता ज्यांना ज्यांना पैसे नाही आले, म्हणजे काल का पैसे नाही आले, मग आज कोणते जिल्हे आहे ऑक्टोबरचे ते सांगतो आणि त्यानंतर नोव्हेंबरच्या हप्त्याचं वितरण कशा पद्धतीने होणार आहे ते आपण पाहूया. तर पहा, कालचे जिल्हे ऑक्टोबरच्या हप्त्याचं वितरण कोणत्या कोणत्या जिल्ह्यात झाले ते लक्षपूर्वक पहा. नागपूर जिल्ह्यामध्ये ऑक्टोबरच्या हप्त्याचं वितरण काल झाले, त्यानंतर पुणे जिल्ह्यामध्ये झालेलं आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये झालेलं आहे, नाशिक जिल्ह्यामध्ये पैशांचे वितरण झालेलं आहे, जळगाव जिल्ह्यामध्ये देखील बऱ्याचशा महिलांना मेसेज आलेले आहेत, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये वितरण झाले, लातूर जिल्ह्यामध्ये वितरण झाले, सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात वितरण झालेलं आहे. तर ह्या 7 जिल्ह्यांमध्ये पहिल्या टप्प्यात वितरण झालेलं आहे. आता दुसऱ्या टप्प्यात कोणते जिल्हे असणार आहे, तर उर्वरित जे जिल्हे असणार आहेत तर त्यांचा जो टप्पा आहे वितरणाचा तर तो हळूहळू येणाऱ्या 2 दिवसांमध्ये होणार आहे. आता पहिल्या दिवशी थोडे जिल्हे घेतलेत कारण की वितरण थोडंसं लेट सुरू झालं होतं, त्यामुळे आज वितरण सकाळपासून सुरू झालेलं आहे, त्यामुळे सकाळपासूनच मेसेज येतील आणि काल 8 जिल्हे झाली तर आज बऱ्यापैकी 12 ते 15 जिल्ह्यांना आज वितरण होईल आणि उद्या 10 जिल्ह्यांमध्ये वितरण होऊन 3 दिवसांमध्ये हा सगळा कार्यक्रम जो आहे ऑक्टोबरचा संपवला जाणार. आणि त्यानंतर सगळ्यात आनंदाची बातमी नोव्हेंबरच्या हप्त्याची असणार आहे. नोव्हेंबरच्या हप्त्याचे वितरण जे आहे तर ते सुरू होणार आहे. आता नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की KYCचा एक नियम आहे आणि बँकेचा एक नियम आहे. आता KYC केलेल्या बहिणीसाठी देखील एक महत्त्वाची सूचना देण्यात आलेली आहे. जवळपास 1 कोटी 10 लाख महिलांनी आतापर्यंत KYC केली आहे. त्या KYCमध्ये मुख्य 2 चुका आढळून आल्या आहेत. आता ह्या चुका अशा आहेत की ज्यामुळे लाडक्या बहिणींचा लाभ होऊन जाऊ शकतो. तसेच ज्या बहिणींनी KYC अजूनही केली नव्हती त्यांच्यासाठी देखील सरकारने एक सूचना दिलेली आहे. आता KYCमध्ये ती चूक नेमकं काय झालेली आहे, KYCच्या बाबतीत काय नवा नियम लागू झाला आहे, नोव्हेंबरचा हप्ता KYCनुसार मिळणार आहे का, सगळं सविस्तर आता आपण जाणून घेतोय. पहा, KYCच्या बाबतीमध्ये जवळपास आकडेवारी तर आधी सांगितली जर झालं असेल की ज्या महिला अशा होत्या की ज्यांना एक अट होती KYCमध्ये की ज्या पती किंवा वडिलांचा आधार नंबर तिथे लागायचा आणि त्या आधार नंबरवर OTP येऊन ती KYC submit व्हायची. आता हा कालपर्यंतचा प्रॉब्लेम होता, पण सरकारने आज त्यावरती अट शिथिल करण्याचा निर्णय घेतला. पण झालं असंही, अट शिथिल करण्याआधी काही बहिणींनी अति मोठी चूक करून ठेवली होती. KYC करत असताना त्यांनी मनानेच कोणाचंही आधार नंबर त्या जागेत टाकून दिले होते आणि अशा महिला की ज्या विधवा, घटस्फोटित, निराधार किंवा वडील हयात नसलेल्या अविवाहित मुली, तर अशा प्रकारच्या ज्या महिला होत्या, तर त्यांनी काय केलं, कुठल्याही अटी नियमांचं पालन न करता अंदाजे कोणाचे तरी आधार कार्ड, आधार नंबर तिथे टाकून दिले आणि त्यामुळे आता अशा लाडक्या बहिणीला पुन्हा एकदा KYC करावी लागू शकते असं सांगण्यात आले. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे. दुसरा मुद्दा बँक खात्याचा आहे. पहा, आता ज्या ज्या बँक खात्यामध्ये ऑक्टोबरचा, सप्टेंबरचा हप्ता जमा झाला आहे त्या बँकेमध्ये 100% पैशांचं वितरण होणार आहे. त्यामुळे तुमचं बँक खातं मिनिमम बॅलन्समध्ये आहे का तेवढं पाहून घ्या. त्याला आधार कार्डला ते बँक खाते ते लिंक आहे का ते पाहून घ्या. आता हे झाले दोन महत्त्वाचे नियम. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जिल्ह्याचा आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबरचा हप्ता सुरू होतोय ते एकदा आपण पाहूया. नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्यासाठी सरकारने दोन विशेष नियम लावलेले आहेत, ज्यामध्ये एक बँकांचा नियम आहे जे अंतर्गत 8 बँकेत खाते असणाऱ्या महिला अपात्र होतील. तर दुसरा नियम जो आहे तो सगळ्यात भयानक आहे, जो KYCचा नियम आहे. आता ज्या बहिणींनी KYC केलेली नाहीये किंवा ज्यांनी केलेली जरी असेल तरी देखील त्यांना आता प्रॉब्लेम होणार आहे. ज्या महिलांना पती नाही, ज्या महिलांना वडील नाही आणि त्यांना KYCमध्ये अडचण येत आहे, तर त्या महिलांचा देखील खूप मोठा प्रॉब्लेम आता होणार आहे. लाडक्या बहिणी दिवाळी किंवा भाऊबीजच्या वेळी हप्त्याची वाट पाहत होत्या, पण पैसे न मिळाल्याने त्या प्रचंड नाराज झाल्या होत्या. ती नाराजी दूर करण्यासाठी सरकारने अगदी वेगळा निर्णय घेतला, ज्याच्या अंतर्गत ऑक्टोबरचा हप्ता देऊन लगेच नोव्हेंबरच्या हप्त्याची रक्कम आज सकाळीच मंजूर केली. बँकांना स्पष्ट सांगितलं, कुठल्याही प्रकारची सुट्टी मिळणार नाही, बंद करू नका. 2 ते 3 दिवसांमध्ये हा जो पैसा आहे तो बँकांना दिला आहे आणि तो सगळ्या बहिणीला द्यायचा आहे. नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी पहिले 12 जिल्हे कुठले असणार तेही लगेच पाहून घ्या. मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, अहमदनगर, सातारा, सांगली, नांदेड, अकोला. आता ज्या महिला नोव्हेंबरच्या आजच्या यादीतील 12 जिल्ह्यात राहत असतील त्यांना कोणत्याही क्षणी मेसेज येणार. फक्त त्यांचे बँक खाते या 8 बँकेत नसणं गरजेचं आहे, कारण 8 बँक खाते आहेत की ज्यामध्ये जर खाते असेल तर लाडक्या बहिणीला कोणताही लाभ मिळणार नाही असं सरकारने सांगितलं. आता पहा, ज्या ज्या बहिणींना ऑक्टोबरचा हप्ता जमा झाला त्यांना नोव्हेंबरचा हप्ता मिळणार आहे. स्वतः मुख्यमंत्री म्हणाले, भाऊबीजला पैसे द्यायचे होते, थोडासा उशीर झाला, पण बहिणींनो चिंता करू नका, तुम्हाला ऑक्टोबरचा हप्ता जमा झाला आहे आणि नोव्हेंबरचा हप्ता 100% मिळणार म्हणजे मिळणार, असा इशारा त्यांनी दिला. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी मिळून एक निर्णय घेतले असल्यामुळे आता कोणत्याही क्षणी मेसेज येणार. फक्त तुम्ही तुमचं बँक खातं व्यवस्थित मेंटेन करा, त्यामध्ये सगळे आलेले पैसे काढून घेऊ नका. त्यामुळे बँकेत जाऊन चौकशी करा की मिनिमम बॅलन्स किती ठेवणं आवश्यक आहे. आता प्रत्येक बँकेचा वेगळा असतो, एक काही बँकेचा 500 रुपये, काही बँकेचा 1000 रुपये असतो, तर काही बँकेचा 2-2 हजार रुपये असतो. जर आता फार्मिंग बँकिंग मेंटेन ठेवायला लावत असेल तर तुम्ही ते बँक खातं बदलून टाका. शक्यतो पोस्टात खातं उघडा किंवा स्टेट बँकेमध्ये उघडा आणि खातं उघडत असताना जनधन खातं उघडा, ज्यामुळे ते 0 रुपये बॅलन्स असलं तरी चालतं. त्याचबरोबर त्याला तुमचा मोबाईल नंबर व्यवस्थित अटॅच आहे का पाहून घ्या, तुम्हाला मेसेज येत आहेत का तेही पाहून घ्या, कारण की आता नोव्हेंबरचा हप्ता देखील येणार आहे. आता तुम्हाला ऑक्टोबरचा हप्ता जमा झाला आहे का, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहतायत नक्की कमेंट करून कळवा. या योजनेविषयी तुम्हाला काही शंका असेल तर त्याही आम्हाला विचारा, आम्ही नक्कीच त्यावर व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.